संविधानिक वैध कामांसाठी पाठपुरावा करा. जर का कोणी आडकाठी केली किंवा असमर्थता दाखवली तर तसं पत्र संबंधित कार्यालयाकडून घेऊन आम्हास व्हॉट्सअप नंबर 9307616630वरती, 9307616630वरती पाठवा. आम्ही ते प्रचार प्रसार प्रबोधन जनजागृतीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रदर्शित करू जनहितार्थ. आपलंच शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक हित सर्वस्वी असणारं जगातलं एकमेव यूट्यूब चॅनल. धन्यवाद.